जनशक्ति न्यूज जनते साथी, जनते सोबत संघटना संयुक्त महासंघ रिक्शा चालक बधवान दिन चिरायू हो चिरायू हो चिरायू हो, हो, हो। सत्ता दिन चिरायू हो चिराई हो चिरायू हो सोलापूर शहरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील अनेक परिसरातील रिक्षा स्टॉपवर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला रियाज सय्यद यांनी आपल्या शिष्टमंडळासह प्रत्येक रिक्षा स्टॉपला भेट देऊन प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या तसेच प्रत्येक स्टॉपवर रियाज सय्यद यांचा आणि इतर पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला काही ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त खाऊ अटप करण्यात आला तर काही ठिकाणी झेंडा पडकावून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला होडगी रोडवरील सावस्कर स्टॉप येथे रोटरी क्लबच्या संचालिका शांता इळमकर यांच्या शुभ वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले याप्रसंगी शांता इळमकर यांनी तमाम रिक्षाचालकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या दरम्यान लोकप्रधान चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त लकी सबस्क्रायबर म्हणून एक तोळे सोने जिंकणारे रिक्षाचालक तसद्दुक हुसेन फुलमामडी यांचा शांताताई यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला याप्रसंगी सावस्कर रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सैपन मकांदार आझीम शेख मोहसिन नदाफ अल्लाबखे शेख श्री भागवत प्रदीप शिंगे इरफान कल्याणी गौश शेख रमेश बांसोडे कली मुंडेकरी आदी मान्यवर उपस्थित होते त्याचबरोबर सोलापुरातील सागर चौक स्टॉप विजय मारुती स्टॉप रंगभवन स्टॉप एसटी स्टँड रिक्षा स्टॉप जय अंबिका रिक्षा स्टॉप बेडरपूल आदी ठिकाणच्या रिक्षा स्टॉपला भेटी देऊन रियाज सय्यद आणि त्यांच्या शिष्टमंडळाने तमाम रिक्षाचालकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या या प्रसंगी रियाज सय्यद यांच्या समवेत जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलिया सिद्दीकी सैपन कुरेशी इस्माईल शेख आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता <वस्था> आम्हाला आज फलकाचे नाव उद्घाटन करण्यात आलेलं आहे तसेच व्यापारी पल्ल्याचे सरपंनी मकर नाव तशब्दित शेख आणि बाकीचे असते अल्लाब शेख प्रदीप सिंगे रमेश बनसोडे हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि मी सर्वप्रथम हे बेग सांगून भारतीय संघटना संयुक्त महासंघ प्रत्येक फक्त आपलं एकच धोरण घेऊन काम करत आहे की ना कोणत्या पक्षाचं ना कोणत्या धर्माचा हा तर फक्त चालतात आम्ही चालकांच्या विषय जेवढी प्रश्न येतात ते प्रश्न आम्ही एक सदनीश्वर मार्गाने ते सॉल्व्ह करून लोकांचे आणि चालकांचे मध्ये एक चांगल्या प्रकारे एक समन्वय आणण्याचे प्रयत्न करत आहे जसं मॅडमने सांगितलेलं की त्यांच्या मोबाईल नंबरचा एक बोर्ड लावणे गरजेचं आहे त्याचप्रकारे हे होतं मोबाईल नंबरचा बोर्ड लावणार आहे आणि आमची सर्व्हिस महासंघाचे जेवढेही सभासद आहे पदाधिकारी हे कधीही सर्व्हिसवरील कुठं चुकलेले नाही आजच कंपनीच्या वार्ता वार्तापदर्शचं आपण इथे उद्घाटन आज आपण शासनाला उत्तर केले आहे तिथले जे अध्यक्ष आहे रियाज रियाज वैशे ते पण इथं उपस्थित आहे माझे सगळ्यांना हेच आग्रह असं हो सांगणं आहे की तुम्ही सर्व्हिस चांगली देतात की तशीच तुम्ही याच्या फुलं पण द्यावी तसंच एक फोन नंबरचा पण तुम्ही बोल लावा आणि सकाळी थोडंसं लवकर आणि रात्री थोडंसं शिरापर्यंत ॲटलिस्ट जे नंबर असतील त्याच्यापैकी कुणीतरी उपलब्ध व्हावं मी तर आजार जातात कुठे करायला आम्हाला ते सगळं परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद तुम्ही मला